महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या नोकरी भरती संबंधित 750 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली. जाहिरातीनंतर अनेकांनी प्रकल्पग्रस्ताचे दाखले बनवण्यासाठी जिल्हा पुनर्वसन विभागाकडून काढल्याचं दिसून येतं. मात्र पुनर्वसन विभागातील काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून बोगस प्रकल्पग्रस्तांचे दाखले वितरित झाल्याची मोठी चर्चा राहुरी तालुक्यात होत असून काही एजंटांमार्फत 10 ते 15 हजाराची रेट ठरवून अशा प्रकारचे प्रकल्पग्रस्त दाखले काढून दिलेत. यामध्ये राहुरी विद्यापीठातील सरकारी कर्मचारी असलेल्या काही कर्मचारी प्रकल्पग्रस्तांचे दाखले छाननी करण्यासाठी मध्ये काही अफरातफर करीत असल्याकारणाने या संशयाने पोलिसांनी चौकशी कामी ताब्यात घेतल्याची राहुरी विद्यापीठामध्ये चर्चा आहे. मुळातच काही सरकारी कर्मचारी प्रकल्पग्रस्ताच्या नोकरीसाठी विद्यापीठांमध्ये यापूर्वी अफरातफर करून स्वतःला नोकरी मिळवून घेतली, परंतु त्यांच्यातील किडा काही शांत झाला नाही. या कर्मचाऱ्यांनी गोदावरी गेस्ट हाऊस सारख्या ऑफिस व शेतकरी निवास कृषी विद्यापीठ येथे प्रकल्पग्रस्तांचे दाखले मिळवून देण्याचे रॉकेट चालवले असा संशय आल्यावर या गोष्टीचा सुगावा स्थानिक पोलिसांना लागताच याबाबत तातडीने त्या कर्मचाऱ्याला चौकशी कामी ताब्यात घेतला, अशी चर्चा राहुरी विद्यापीठ परिसरामध्ये दिसून येते. प्रकल्पग्रस्तांच्या प्रमाणपत्राबाबत शासनाने यापूर्वीच परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. शासनाने स्पष्टपणे आदेश केले आहेत की जर एखाद्या प्रकल्पग्रस्त दाखल्यावर नोकरी यापूर्वी मिळाली असेल तर असे दाखले शासकीय स्तरावरून तात्काळ रद्द करण्याची तरतूद आहे. मात्र राहुरी कृषी विद्यापीठामध्ये एका भूसंपादन केलेल्या जागेवर 4-4 जणांनी लाभ घेतल्याचा प्रत्यक्ष पुराव्यासहित सिद्ध असतानाही अशा प्रकारे बोगस लाभ प्राप्त करून घेण्याचा प्रकार राहुरी विद्यापीठामध्ये चालू असल्याचा व यामध्ये काही अधिकाऱ्यांच्या त्यामध्ये सहभाग असल्याचं दिसून येतं. जिल्हा पुनर्वसन व कृषी विद्यापीठ येथील संबंधित कर्मचारी या प्रकरणांमध्ये अडकले असून शासनाने तात्काळ विशेष समिती गठीत करू अशा बनावट नोकऱ्या राहुरी कृषी विद्यापीठामध्ये मिळवणाऱ्यासह बोगस प्रकल्पग्रस्त दाखला देणाऱ्यांना सहकार्य करणाऱ्यांना विद्यापीठाच्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. कृषी विद्यापीठाचे कुलसचिव राजेंद्र पाटील यांना या प्रकरणामुळे डोकेदुखीला व कारवाईला सामोरं जाण्याची, त्यांनी जर या प्रकरणाकडे दुर्लक्ष केला तर त्यांनाही चौकशीला सामोरं जावं लागणार आहे. बनावट प्रकल्पग्रस्त दाखले तयार करून कृषी विद्यापीठामध्ये नोकरी मिळवण्याची चौकशीमध्ये सिद्ध झाल्यास शासनाच्या लाखोच्या रुपयाच्या फसवणुकीबाबत कोणाला जबाबदार ठरवणार असा सवाल नागरिकांमधून होतोय. अशा बोगस प्रकल्पग्रस्तांची चौकशी व्हावी व दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. NEWS 14सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.